आपण या ठिकाणी पाहू शकता शौचालयाची अवस्था. या आतमध्ये शौचालयाच्या खोल्या आहेत. या माझा बीएमसी ला प्रश्न आहे की हे शौचालय आहे की कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे? आपण मला सांगा की या अशा अवस्थेमध्ये विभागातल्या महिला भगिनी असतील, लहान मुली असतील, यांच्यासाठी हे सुरक्षित आहे का? या ठिकाणी जे कोणी इथे राहत असतील त्यांच्या घरामध्ये पुरुष असतील किंवा विभागातले सुद्धा इतर कोणी पुरुष या ठिकाणी जर बसलेले असतील आणि महिला भगिनी रात्रीच्या शौचालयाला जात असतील तर ते त्यांच्यासाठी सुरक्षित आहे का? जर या ठिकाणी कोणाच्या बाबतीमध्ये काही वाईट घटना घडली तर या घटनेला बीएमसी सर्वतोपरी जबाबदार असणार आहे. या विभागामध्ये हा जंगलराज चाललेला आहे. लोकांना त्यांचे अधिकार माहीत नाहीये, लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना नाहीये, लोकांना हेच माहीत नाहीये की या अशा अवस्थेमध्ये आपण शौचालयाचा वापर करणं हे धोकादायक आहे. परंतु कुठे जायचं, कोणाला सांगायचं, कसा आवाज उठवायचा या भावनेमधून लोक हे गप्पपणे सगळं सहन करत आहेत. माझा बीएमसी ला प्रश्न आहे, मला याच्यावर लवकरात लवकर कारवाई पाहिजे. धन्यवाद.